नमस्कार, मी आहे तुमचा महेश भोईर, यूट्यूब चॅनल तुमच्या स्वागत करतो. आता मी तुम्हाला मी आता सांगतो कुठे जायचं आहे. तर माझा मित्र एक आहे, तर मी विजय खातूच्या कारखान्यात चाललो आहे मी. तुम्ही बघू शकता हे आपले करी रोड, इथून मी चालत चालत आता जाणार आहे गणपती कारखान्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता मी एका व्यक्तीला भेटणार आहे, तो फेमस आहे सगळ्यात. तर तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो कोण आहे ते. शकता हे अरुण दत्ते भाऊ भाऊंच्याकडे आलो आहे मी. आता तुम्हाला दाखवतो मी. ह मूर्ती बनवलेल्या आहेत, पण फिनिशिंग लावून द्यायची बाकी आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी भाऊकडे आलेलो आहे, तर त्यांना भेटतो आणि मग त्यांना मी भेटून मग तुम्हाला मी सांगतो, त्यांची समोरच मुलाखत घेतो आणि मग त्यांना मी भेटून मग तुम्हाला पुढे सांगतो कसं काय ते. बघा किती अतिशय सुंदर आहेत मूर्त्या. बघा इथे किती तुम्हाला दाखवतो. हे बघा फिनिशिंग दिलेले आहेत मूर्तीच्या. तर तुम्ही बघू शकता इकडे, हे बघा सगळे, हे बघा आपले हे आहे जय मल्हार, जय मल्हारची मूर्ती आहेत. आणि बघू शकता इकडे तुम्हाला दाखवतो मी. पुढे पण एक आगमन आहे, गणपतीचं आगमन होतं आहे. आता ते पुढे गेल्यावर तुम्हाला सांगतो मी कुठला आगमन आहे ते. तर तुम्ही बघू शकता इकडे बापा आपले ची मूर्ती बघा किती सुंदर आहे. ही इकडे मोठी एक आहे, तुम्हाला दाखवतो मूर्ती बघा इथे. तर आपले भाऊ भेटलेलेच आहे, दत्ते भाऊ भेटलेलेच आपल्याला. तर त्यांच्या संगे आम्ही आता चर्चा करू, आपण बोलू. आता बघू शकता ही मूर्ती आता निघालेली आहे. तर बघा इथे अतिशय सुंदर आहे. हे आता बघा तुम्ही खारचा राजाचं आगमन आता आज होतंय. तुम्ही बघा मूर्ती किती सुंदर एकदम अतिशय बनवलेली आहे इथे. तर काय पेंटिंग बिंटिंग लुक तिचा. आज आगमन सोहळा किती आहे बघा तुम्ही बघू शकता तिथं. बस बघा इकडे कसं आहे ते. मोरया! विजय असो. तर आपले अरुण दत्ते भाऊ इथे पार्टी येतात आपल्या. तर बघू शकता इथे तुम्ही कसे मूर्ती चाललेले आहेत. आता एवढा जल्लोषाने आपला एक कार्यक्रम असतो गणेशचा. बघू शकता हे काय जिजामाता राजाचं आगमन आहे आज. तुम्ही बघा इकडे पण यांचं पण लुक तुम्ही बघू शकता. आज त्याची गणपती बाप्पाला एक मूर्ती सजावट करतायत. तर कसं सजावट करतायत ते तुम्ही बघा इकडे, मजा येते तुम्हाला, मन एकदम तृप्त होऊन जातो. आणि हे आमचे दादा काय बोलणार तुम्ही आता सांगा काय?
आज अ, सार्वजनिक गणेश मंडळ जिजामाता नगर दक्षिण भाग आज अ, जिजामाता नगरच्या महाराजाचे आगमन होणार आहे. तरी आज अ, अरुण दत्ते अ, सरांच्या कारखान्यामध्ये आज खूप जल्लोष आहे. आज अ, वर्षानंतर आज अ, गण गणरायाचं आगमन होणार आहे. त्यामुळं भाविक आणि ग गण- गणपतीचे सगळे प्रेमी सर्व आज आनंदाने अ, जल्लोषमध्ये आहेत.
जल्लोषमध्ये एकदम मध्ये एकदम आनंदातच गाजवतात, कारण आपल्याला दरवर्षाने आपला जो गणपती येतो साजरा करतो तो आपण एकदम मनापासून आपण हे करतो.
खूप खूप आनंद होत आहे मुलांना. हो हो खूप वर्षांनी म्हणजे वर्षभर आपण या गणरायाची वाट बघत असतो, तो आज सण अ, येऊन ठेपलेला आहे. तरी मी आभारी आहे आपले महेश भोईर सरांचे, त्यांनी आमच्या मंडळाला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद दिल्याबद्दल. तर आमचे अरुण दत्ते ब- ते भाऊच आमचे, पण ते आमच्या पहिल्या चेंबूरला होते कारखान्याचे ते. तर आज मी कमीत कमी तर दोन चार वर्षांनी मी इकडे आलो, तर मी त्यांना भेटण्याचा काही प्रयत्न केला, पण आज ते भेटले, मन एकदम तृप्त झालं माझं. तर बघू शकता तुम्ही आता. आणि आपले आपले पोरं पण आहेत बघा इथे, आज त्यांची वाट बघतायत गणरायाचे. तर तुम्ही बघा इकडे कसं त्यांचं म्हणजे मन एकदम असं आहे की कधी रा बाप्पाचं आगमन होतंय आणि कधी आम्ही जल्लोषमध्ये नाचतोय आम्ही. मूर्ती बघा इथं क्लासिक मूर्ती आहेत, सगळ्या मूर्ती एकदम एकदम व्यवस्थित मूर्ती आहेत, पण फिनिशिंग फिनिशिंग एकदम दिलेले आहेत. हा जो आहे तो खारचा राजा. भाऊला आमच्या एवढे आग्रह करतात ना आपले पब्लिक की गणपतीसाठी एवढे एकदम उत्सुक आहेत ते लोक की भाऊ आमचे एकदम कधी पण बघा तर हसतच असतात. हं, बघू शकता तुम्ही अरुण दत्त साहेब भाऊंचं हा एक आगमन आहे वाटतं. हे हा जो आहे हा चेंबूरचा चिंतामणी तुम्ही बघू शकता. हे आपल्या इथे चिंतामणीचं हे बघा, चेंबूरच्या चिंतामणीचं आगमन आहे. हे आपले मित्र भेटलेत. इकडे बघू शकता तुम्ही, एक आगमन इथे पण आहे. पब्लिक बघा इकडे किती पब्लिक तुम्ही बघू शकता. अ, गणरायाच्या लेबर कॅम्पचा राजा निघणार आहे आता थोड्या टायमाने. तर बघा इथे पब्लिक उत्सुकतेने वाट बघताय, बाप्पाचं आगमन कधी होतं ते वाट बघताय इकडे. हे बघा इथे हा जो आहे विघ्नहर्ता संस्कृती मंडळ रजिस्टर मुंबईचा शाहू. बघा इकडे ही मूर्ती काय क्लासिक मूर्ती आहे. हा बघू शकताय आपण रमाबाई लेबर कॅम्पचंच आहे माटुंगा. तर तिन्ही गणपती जे बाप्पा आहेत ना ते तिन्ही पण निघणार आहेत, ते पण लेबर कॅम्प रमाबाईचेच आहेत. बघा इकडे. तर सध्या आपण बाहेर पड
कृपया गर्दी करू नका.
अरे इथे डायरेक्ट आला तरी चालेल. बघू शकता आपला एक युट्यूबर भाऊ आहे, तो पण आपल्याला भेटलेला आहे. तर आम्ही दोघं पण युट्यूबरच आहे आणि आता ती ओळख झाली आता नुकताच. बाप्पा येतो ते
अरे लावडे.
तुम्ही बघू शकता किती जल्लोषाने उत्साहाने नाचतायत इकडे. चेंबूरचा चिंतामणीचं आगमन होत आहे, तुम्ही बघू शकता इकडे. बघा इकडे चेंबूर चिंतामणी थोड्याच वेळात आगमन होतंय. थोड्याच वेळात बापाचं आगमन होतंय आता. बघा इकडे बघू शकता तुम्ही. बघा
मानव बीच में पकड बरोबर.
चेंबूरच्या चिंतामणीचं
मोरया.
बघू शकता तुम्ही आता गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तुम्ही बघा इकडे आता
कृपया लालबाग ब्रिजवर लालबाग ब्रिजवर जे भाविक जे भाविक उभे आहेत त्यांनी उभे राहू नये कृपया, कारण.
गेट समोर गेट समोर मूर्ती बाहेर जाऊ नये. ही मूर्ती बाहेर उभ्या राहते, जागा करून द्या. शान कोणाची? सदानंदाचा. याही वर्षी मला समर्थ पूजा अर्चा केलेली आहे मला समर्थ, ती तू मान्य करून घे मला समर्थ. अशी करायच्या राजांचा येळकोट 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 येळकोट, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपले सबस्क्रायबर भेटले, चला.